नाशिक तालुक्यातील लोहशिंगवेत वन खात्याने लावलेल्या पिंजऱ्यात नरजातीचा बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी तात्पुरता विश्वास टाकला आहे. अद्यापही या भागात बिबटे मोकाट फिरत असल्याने त्यांचाही वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होते आहे. लोहशिंगवे येथील जगन्नाथ बापूराव पाटोळे यांच्या माळ्यातील गट क्रमांक एकतीसमध्ये आठ दिवसांपूर्वी वन खात्याने पिंजरा लावला. त्यातील सावज टिपण्याच्या प्रयत्नात बिबट्या अलगद जाळ्यात फसला. बिबट्याने केलेल्या सुटकेच्या प्रयत्नात परिसरातील परिसर नागरिक जागे झाले. त्यांनी तातडीने वन अधिकारी यांना बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती दिली. तसेच याबाबतची माहिती गावात पसरताच बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वन अधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांनी घटनास्थळी येऊन पिंजरा ताब्यात घेत नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकामध्ये हलवण्यात आला. नाशिक तालुक्यातील दारणाकाठच्या गावांमध्ये बिबट्याचा वावर हा नित्याचाच झालेला असून सोमवारी नरबिबट्या जेरबंद झाला असला तरी जवळपासच्या लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसेमळा, आर्टिलरी सेंटर, गांधीनगर, गवळाणे आदी ठिकाणी पिंजरे लावण्यात आलेले आहेत. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.